पण अण्णा एवढ्या टोकाला का आले?
नाही केलं तर
बोलणार नाही, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही
कोण? लोकसभा निवडणुकीत आम्ही जीव ओतून काम केलं, आम्ही असं तसं काम नाही केलं. 32,236 काय काय मताची लीड दिली ना आम्ही आमच्या मतदारसंघात. आमचं काय चुकलंय? मग तुमचे कार्यकर्ते विधानसभेला डायरेक्ट शिट्टीचं काम कसं काय करतात? आताही जे शिट्टीवाले पडलेले आहेत त्यांना कारखान्याची परवानगी आहे, ते कुठून येते आम्हाला कळत नाही का?
म्हणजे
जे लोकसभेला ज्यांनी घराच्या बाहेर निघाले नाही, विधानसभेला ह्यांचे कार्यकर्ते त्यांचं काम कसं काय करतात? बोळ्यान दूध पित होतो आम्ही, आम्हाला राजकारण कळत नाही. काल परवा राजकारणात आलो काय? असं कुठं राजकारण जमत असतं का? ठीक आहे, आम्ही इमानदारीने केलं, आमची बेईमानी दाखवा. इथं इथं बेईमानी. मी तर डायरेक्ट म्हणलो होतो ना, कोणत्या गडावर चला मी समाधीला हात लावतो. माझी तयारी, मी मनापासून केलं म्हणून.
केवळ एवढ्या एकट्याच कारणामुळे तुम्ही?
हा एकटाच कारण त्यांच्या बाबतीत,
अच्छा, तेवढं.
एकटंच कारण म्हणजे मग तुम्ही आम्हाला पाडायला निघाल्यावर कसं काय होईल?
आणि आता हे फार गंभीर सगळ्या गोष्टी होत आहेत. जरा अण्णा स्टाईल एक गोष्टी.
गंभीर हो काय हो बरं का राजकारणात. अहो नाहीतर आमचा बाप कोण होता? आमचा बाप कोण होता? ग्रामपंचायत सदस्य नव्हता ना. मग आम्ही ग्रामपंचायत सदस्य नाव राहू.
मेरे पास क्या था?
क्या गया लूटने के लिए हमारे पास कुछ नहीं है ना. परंतु असं काय लोक एवढे येडे आहेत काय, आम्हाला कसे घरी पाठवतील आम्हाला लोक? मग तुम्ही आम्हाला पाडायला निघाले म्हणून तर आता राष्ट्रवादीत सुद्धा सीट इथं उपस्थित निवडणुकीत उभा, ते कोणी उभा केला आम्हाला कळालं नाही का?
हे सगळं इतकं उघडपणे जर तुम्हाला कळालं असेल उमेदवार उभे केल्यापासून पंकजा मुंडे यांची ही खेळी आहे, तर तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे, प्रदेशाध्यक्षाकडे किंवा मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार का केली नाही?
मला कळालं ना. शेवटपर्यंत असं वाटत होतं की असं काय होणार नाही, धोका होणार नाही असं वाटत होतं. पण ज्या दिवशी झाला त्या दिवशी डायरेक्ट डिक्लेअर. बूथ उघडे पडल्यावर काय, मतदानाचे बूथ उघडे पडले. हा, मग उघडे पडल्याच्या नंतर काय करा?
राजकारणामध्ये इतकं तटस्थ राहून नाही चालत, कॉम्प्रोमायझिंग
अहो कॉम्प्रोमायझिंग मग कशात बी कॉम्प्रोमाइजिंग करायचं काय? स्वतःच्या नारड्यावरती आल्यावर बी कॉम्प्रोमाइज करायचं का? काय कॉम्प्रोमाइज करायचं?
म्हणजे तुम्हाला
तुम हमको हमारा नारडा घसरो आणि हम तुम्हारे साथ कॉम्प्रोमाइज करते, ऐसा कैसा चलेगा? असं नाही चालत.
पराभूत करायचाच चंग मानला होता.
100% 100%. पण माझ्या मतदारसंघाने नाही ना तसं होऊन दिलं. मी 10 वर्ष या मतदारसंघात नव्हतो ना. 2019ला माझ्या मुलाचा अर्ज होता, काढायचं सांगितलं मी, आम्ही काढून घेतलं.
ह्या सगळ्या याच्यामध्ये धनंजय मुंडेचा काही रोल होता?
सांगेल ना वेळ आल्यावर.
कोणाचा किती रोल होता आणि मी बोलण्याचं कारण काय होतं?
बर. हं, हं.
कोणीतरी बोलल्यावर निवांत क्षणी बोलू, काय त्याला अजून वेळ आहे, एवढं काय गडबड आहे बोलायला त्याला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.